राष्ट्रीय ढोर समाज संघटनेच्या अंतर्गत ढोर समाज युवा प्रतिष्ठान कोथरूड पुणे यांच्या वतीने गेल्या 5 वर्षापासून गुणवंतांचा गुणगौरव सोहळा व वधूवर परिचय मेळावा घेतला जातो. यावर्षी समाजातून 10वी, 12वी, पदव्युत्तर आणि अन्य विभागातून आपली गुणवत्ता सिद्ध करणाऱ्या आपल्या समाजातील तरुण तरुणी यांचा मानसन्मान करण्यात येतो. त्याचबरोबर समाजातील ज्या मुलामुलींचे लग्न झालेले नाही अशांचा वधूवर परिचय मेळावाही घेतला जातो. वरीलपैकी समाजातील गुणवंत विद्यार्थी आणि लग्नासाठी मुलामुलींची शोधाशोध करणाऱ्या मराठवाड्यासही सहित महाराष्ट्रातील पालकांनी तथा समाज बांधवांनी मुलामुलींसह या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. तसेच या कार्यक्रमात राष्ट्रीय ढोर समाजाचे अध्यक्ष परशुराम इंगोले यांच्या अध्यक्षतेखाली व महाराष्ट्राचे उच्च तंत्रज्ञान शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील तसेच अनेक मान्यवर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन संघटनेचे प्रदेश महासचिव माननीय फुलपगार नामदेव यांनी केले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय ढोर समाज संघटनेअंतर्गत ढोर समाज युवा प्रतिष्ठान कोथरूड पुणे, पुणे जिल्हाध्यक्ष रामभाऊ बोराडे, फोन नंबर 7798235672 पुणे. संदर्भात विद्यार्थ्यांचे व वधूवरांचे नाव नोंदणी करण्यासाठी खालील विभागवार संपर्क साधावा. कार्यक्रम रविवारी दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी, वेळ सकाळी 10 ते 5 या वाजेपर्यंत आहे. स्थळ पुनाई सभागृह, मोरे विद्यालय चौक, पौड रोड, कोथरूड, पुणे 38. विद्यार्थी नावनोंदणी श्री भगवान भाऊसाहेब लासुरे, वधूवर नावनोंदणी अविनाश पांडुरंग लासुरे, श्री ताराचंद हरिश्चंद्र बोराडे यांच्याशी संपर्क साधावा.